परीक्षेबाबतची पदवी परी-, पदवीची जी अंतिम वर्षाची परीक्षा आहे ती घ्यावीच लागेल असा निर्णय दिला आहे आणि त्याच्या दृष्टीने राज्य सरकारनं आता हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळेच आज राज्य सरकारची एक महत्त्वाची बैठक होणार आहे आणि दुसरीकडे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री uday samant हे आज राज्यपालांची भेट देखील घेणार आहेत. रा-, कुलगुरूंशी झालेल्या चर्चेची माहिती ते राज्यपालांना देतील. अंतिम वर्षाच्या परीक्षेबाबत निर्णय घेण्यासाठी आज राज्य सरकार मॅरेथॉन बैठका घेणार आहेत. सकाळी अकरा वाजता उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री uday samant राज्यपालांची भेट घेतील. त्यानंतर त्यामध्ये कुलगुरूंशी जी चर्चा झालेली आहे ती सगळी माहिती ते राज्यपालांना देतील. आपल्याला माहिती आहे राज्यपाल हे विद्यापीठाचे कुलपती असतात, त्यामुळे कुलगुरूंच्या च-, जी सगळी चर्चा झालेली आहे ती तसंच तज्ज्ञांशी झालेल्या परीक्षेबाबत, अ, जी चर्चा झाली आहे या सगळ्या उपाययोजनांची, अ, माहिती uday samant देणार आहेत आणि त्यानंतर एक बैठक मंत्रालयात होणार आहे. दुपारी चार वाजता पेडणेकर समितीतल्या सदस्यांसोबत सुद्धा बैठक घेऊन अहवालाच्या निष्कर्षांवर चर्चा होणार आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे या बैठकांकडे आणि भेटीकडे, कारण, अ, परीक्षा कशा होतील, म्हणजे ऑनलाईन होणार आहेत का, त्या कशा प्रकारे होतील, या सगळ्या गोष्टींचा आता, अ, खूप चर्चा सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना टेन्शन आहे, पालका, पालक सुद्धा संभ्रमात आहेत. आज कोणकोणत्या बैठका या दृष्टीनं होणार आहेत?
केतकी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर यापूर्वीच ऑक्टोबर महिन्यामध्ये परीक्षा जवळपास घेण्याचं स्पष्ट केलेलं आहे राज्य सरकारच्या वतीने. आता मुळात परीक्षा ऑनलाईन स्वरूपात घ्यायची का प्रत्यक्षात बोलवून सोशल डिस्टन्स नियमावली पाळत करायची आहे, या संदर्भातले काही प्रमुख विषयांवर चर्चा आज होईल. त्या अनुषंगाने महत्त्वाच्या घडामोडी होत आहेत. सकाळी अकरा वाजता राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री uday samant हे राज्याचे जे सर्व विद्यापीठांचे कुलपती असतात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेत आहेत राजभवन येथे. त्यानंतरनं यू जी सीसाठीची जी एक या पूर्ण संपूर्ण परीक्षेसाठी जे वेगवेगळे कशा स्वरूपात घ्यावी या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी कुलगुरूंसमवेत चर्चा करतील वेगवेगळ्या. त्यानंतरनं दुपारी साधारणतः चारच्या आसपास जी या संदर्भात पेडणेकर समितीचे रिपोर्ट्स होते त्या अनुषंगाने ते सदस्य आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आणि सायंकाळी आपत्ती व्यवस्थापनातल्या लोकांकडनं काही गाईडलाईन्स घेतल्या जातील का, कशा स्वरूपाच्या केल्या जातील या अनुषंगाने सुद्धा चर्चा केली जाईल. एकूण या सर्व गोष्टीनंतर राज्य सरकार चे जे कॅबिनेट मंत्री आहेत uday samant ते मुख्यमंत्र्यांशी अंतिम चर्चा करून याबाबत स्पष्टता स्पष्ट भूमिका घेतील. पण गेले काही महिने, तब्बल एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी आहे, राज्य सरकार, केंद्र, यू जी सी आणि म्हणजे किंबहुना राज्यपाल यांच्यात सुद्धा या मुद्द्यांवरनं यापूर्वी चर्चा झालेली आहे. प्रत्येकाने स्वतःची मतं स्पष्ट मांडलेली आहेत. आता राज्य सरकारला परीक्षा घेणं हे दिसे म्हणजे कंपल्सरी आहे. आता ही परीक्षा कशा स्वरूपात घ्यायची याबाबतची आज ठोस काही भूमिका राज्य सरकार घेण्याची शक्यता वर्तवली जाते. केतकी.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल, कारण खरोखरच, अ,